10 वर्षामध्ये ते जरी बिमार असले तरी त्यांच्या कार्याची पावती म्हणून त्यांना कंटिन्यू ठेवण्यात आलं आणि नाईलाज असतो त्यांना गेल्या वर्षी पदमुक्त करून बापूसाहेब बापूरे यांना अध्यक्ष करण्यात आलं. परंतु मला नक्की आठवतंय, ज्या ज्या वेळेस श्रामणेर शिबिर घेण्यात आलं किंवा उपासिका घेण्यात आलं त्यावेळेस पायाला भिंगरी बांधून त्यांच्या कार्यकर्त्याला घेऊन त्यांनी खेडोपाड्यामध्ये धम्मदान जमा केलं आणि या ठिकाणी श्रामणेर शिबिर आणि महिला उपासिका शिबिर खेड्यामध्ये सुद्धा त्यांनी घेतलेलं आहे. भरपूर वेळ झालेला आहे. शेवटी अगोदर जास्त बोलतात आणि शेवटी अध्यक्षाला बोलायला वेळ मिळत नाही. ही शपथ काय कोणी आहे, कारण 8 वर्ष या माणसाने सेवा दिली आम्हाला.
सोबत आम्ही राहूनच गेलो.
प्रत्येक कार्य श्रामणेर शिबिर असेल, उपासिका शिबिर असेल, माळामुळीला असेल, बेलगीला असेल, समता संचाराचं शिबिर असेल, या सर्व शिबिरामध्ये आदरणीय कालकथित पुतळे साहेबांचा अतिशय सिंहाचा वाटा.
17-18 वर्षे देशसेवा करून सुद्धा, परिवारापासून दूर राहून सुद्धा समाजामध्ये आल्याच्या नंतर परिवाराचं तर भलं, परिवाराची सेवा करत करत त्या शेजाऱ्याची सेवा, त्या गल्लीची सेवा, गल्लीतून गावाची सेवा, गावातून तालुक्याची सेवा करण्याचं त्याच्यामध्ये गुण असतो. आणि त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे आमचे शिनगारपुतळे साहेब. त्यांनी सेवा करून आल्याच्या नंतर त्यांनी आपल्या घरामध्ये परिवारांना जो वेळ द्यायचा तो वेळ दिला नाही. त्या वेळातला वेळ काढून बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं आणि
बामणीपट्टी कंधारचे त्यांनी लेकराच्या शिक्षणासाठी लोहा शहर निवडलं आणि या ठिकाणी काम करत असताना खरोखरच अभिमान वाटावा असं त्यांचं कार्य आहे. माजी सैनिक कुठलाही असू द्या, देशावर एवढं प्रेम करतो, त्यांच्यावर ते संस्कार झालेले असतात. काही जरी असलं तर प्रामाणिकपणे ते इथे येऊन सुद्धा सेवा करण्याचंच काम करतात. परंतु काही लोक त्यांना त्यांच्या प्रामाणिकतेमुळे हे येडं म्हणतात, परंतु ते प्रामाणिकपणे काम करीत असतात. त्याची नोंद फार लोक घेत नाहीत, पण ते त्यांच्या मनाभावातून ते देशाची, जनतेची, समाजाची सेवा करीत असतात. त्यांनी रिटायर झाल्याच्या नंतर, सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर लोहा येथे बौद्ध महासभेचं तालुक्याचं अध्यक्षपद स्वीकारून जिथं कुठं आम्ही एखादा विवाह असेल, लग्न असेल त्या ठिकाणी गेलो तर त्या हिरिरीने त्यांचं म्हणजे लग्न विधी तो पूर्ण पार पाडायचे त्या या ठिकाणी. आणि नेहमीसाठी समाज मंदिरामध्ये, बाबासाहेब आंबेडकर नगरच्या समाज मंदिरात आम्ही सायंकाळी जर शेतामध्ये जर असलो तर त्यांचा आवाज आम्हाला ऐकायला यायचा, मुलांना शिकवायचं. त्यांनी धर्माच्या जे काही शिकवणी जे काय असतील ते त्या मुलांना त्या ठिकाणी शिकवायचे. आणि दररोज सायंकाळी तो आवाज आम्हाला 5, 6, 7च्या दरम्यान आम्हाला ऐकायला मिळायचा. आणि हिरीर कुठेही कुठल्याही कार्यामध्ये त्यांनी केलेलं काम हे त्याची नोंद व्हायची. एवढं चांगलं कार्य काम करून त्यांनी शेवटी माणसाला काय असतंय, शेवटी जन्म म्हटल्याच्या नंतर मृत्यू हा अटळ असतो. जन्माच्या वेळीच मृत्यू हा ठरलेला असतो, तेव्हा ते जावंच लागते. परंतु शेवटी कुटुंबाला या गोष्टीचं दुःख होत आहे, परंतु हे सगळं दुःख आपल्याला ते सहन करावं लागतंय, कारण आपण काही करू शकत नाही याच्यामध्ये. पिकलेलं पान हे गळणारच, परंतु मला वाटते 60-65 वर्ष असेल वय, 70 वर्ष फार असं आणखी 10-5 वर्ष 20 वर्ष जगायची होती, परंतु असाध्य असा त्यांना त्यांनी जवळजवळ वर्षभर मृत्यूशी झुंज दिली, परंतु शेवटी मृत्यू जिंकला आणि शिनगारपुतळे साहेब या ठिकाणी हारले. काल शेवटी त्यांचं दुःखद निधन झालं आणि याच्यामुळं त्यांचं कुटुंबीय, आप्तेष्ट, स्वकीय मित्र मंडळी, माजी सैनिक, त्यांचे सर्व सवंगडी सहकारी यांना खूप मोठं दुःख झालं. या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वरानं द्यावी अशी, मधून सावरण्याची ईश्वरानं शक्ती द्यावी अशी प्रार्थना करून मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं मी भाव.